नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पेमगिरी शहागड या संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आणि आपल्यासोबत आहेत कोल्हे सर.
नमस्ते.
तर या ठिकाणी हा एक शहागडाचा परिसर आहे आणि एक जुन्या काळातला शिवकालीन हा एक किल्ला आहे आणि याची सध्याच्या काळात एक डागडुजी झालेली आहे आणि ती डागडुजी ज्या पद्धतीने केली आणि त्याचं एक छोटंसं उदाहरण आम्ही तुम्हाला देतोय. हे माझ्या पाठीमागे तुम्ही एक कंपाऊंड बघू शकता, एक वॉल कंपाऊंड आहे. हे म्हणजे बनवलं आता आहे, पण याच्याकडे जर तुम्ही जर बघितलं, हे तुम्हाला याला जुन्या काळाचा शिवकालीन फील येईल. हा पूर्ण दगडात बसाल्ट टाईपचा जो खडक असतो, जो महाराष्ट्रीयन त्याला जो रॉक म्हणतात, त्याचा कंपाऊंड आहे. तर आपल्यासोबत आहेत कोल्हे सर, ते आपल्याला थोडी माहिती देतील की हे ऍक्च्युली कसं बनवलंय आणि हे याचं कधी किती दिवस लागले, काय प्रोसेस होती. नमस्कार सर.
नमस्ते.
तर आम्हाला सांगा हे काय नेमकं चालू झालं?
ह्या शहागडावरती पूर्वी जे इथे तटबंदी असू शकते ह्या उद्देशाने आम्ही ह्या ठिकाणी ही तटबंदी उभारण्याचा प्रयत्न केलाय, जेणेकरून या ठिकाणी लोक येऊ शकतील, बसू शकतील काही कार्यक्रमाच्या निमित्ताने.
हा.
परंतु पूर्णपणे बुरुजाचा या ठिकाणी आपल्याला प्रकार दिसेल अशा प्रकारे हे केलंय. त्यावरती लाईट आपण ह्या बाहेर काढल्या.
ओके.
हे दगड बाहेरून खूप मोठमोठे दगड हे ट्रक भरून वरती आणले. ह्या गडावर रस्ता करण्यात आलेला होता आधी.
ओके.
ट्रक चढणंही मुश्किल होतं, परंतु आणले. त्यानंतर दगड घडवणारे कारागीर या ठिकाणी होते, तर त्यांनी हे बरेचसे दिवसापासून हे काम चालू आहे. अजूनही इथे आपल्याला ती फ्लोरिंग दगडाची येणं बाकी आहे. पुढे या ठिकाणी स्वराज्याचा संकल्प स्तंभ उभारायचा बाकी आहे अजून, जेणेकरून आलेल्या लोकांना लक्षात येईल का ही एक स्वराज्य संकल्प भूमी कशी आहे. शहाजी महाराजांनी निजामशाही नष्ट केली, मुघलांनी केली होती आणि त्याच निजामाचे वजीर शहाजी महाराज होते. या ठिकाणावरूनच त्यांनी स्वराज्याला सुरुवात केली.
ओके.
तर तो स्वराज्याचा भाग या ठिकाणी आपल्याला पूर्ण पुढे दाखवायचा आहे.
ओके.
परंतु मुघलांनी आक्रमण करून इथलं सगळं ढासळलेलं असल्यामुळे आपण पुन्हा ह्या भिंतीचे काम सुरू केलेलं आहे.
ओके. म्हणजे जो हे जे तुम्ही जे तटबंदी केली आहे, ही जे वॉल कंपाऊंड आहे, हे जरी आता केलं असलं किंवा फक्त जुन्या काळात याचं एक प्रतिकृती तुम्ही आता तयार करता याची, बरोबर.
हा हा हो हो हो.
आणि हे जे दगड आले आणि हे जे कारागीर होते, मग काय असतं, हे जे काम असतं हे ऍक्च्युली कारागिरांवर डिपेंड असतं. तर तुमचे जे कारागीर होते हे साधारणतः कुठले होते?
हे कारागीर आपल्या बाबळेश्वरकडचेच होते.
ओके, महाराष्ट्रीयन होते का?
हो, लोणी बाबळेश्वरकडचे.
ओके.
तर त्यांनीच हे केलंय.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता जो हा दगड आहे एकदम प्रॉपर घडवला गेलाय.
आपल्याला ज्या प्रकारे घडवून पाहिजे त्या त्या प्रकारे त्यांनी घडवून दिलेले.
हा.
आपल्याला कुठे पायऱ्या करायच्या आहेत, कुठे उतार द्यायचा आहे, तर तशा प्रकारे ते दगड घडवून द्यायला तयार आहेत आपल्याला.
म्हणजे ही जी फिनिशिंग आहे, जो आता आपले वीट येते त्या विटेप्रमाणे याला एक फिनिशिंग देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जो आपला जो बॉन्ड असतो तो बॉन्ड पण प्रॉपर देण्यात आलेला आहे. त्याची जी कारागीर पण हे होते एकदम.
तर आता ही भिंत आपल्याला दिवसा तर दिसते छान, परंतु रात्री आम्ही बरेचसे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करत असतो आणि त्या दृष्टीने एक प्रसन्न वातावरण राहावं यासाठी आपण याला या ठिकाणी हे लाईट सुद्धा इथे बाहेर काढलेलं आहे, जेणेकरून स्वराज्याचा आपल्याला पूर्ण फील या ठिकाणी येणार आहे.
ओके. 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 आणि याचं जे फाउंडेशन वगैरे घेतलं होतं खाली?
हा, याला थोडं खाली कॉन्क्रीट बेस फाउंडेशन आहे आणि त्यानंतर आपण त्याला दगडाने हे वरती आणलंय.
हा.
इथे नाहीये कॉन्क्रीट, हे पूर्ण दगडाचीच भिंत आहे.
ओके. आणि जुन्या काळात जे बांधकाम होत होतं तेव्हा कॉन्क्रीट नव्हतं, सिमेंट नव्हतं, तेव्हा सुद्धा सॉलिड हा गूळ, चुना या गोष्टींवर डाळ असेल.
तेव्हा गुळ चुना वापरला जात असेल, हो, डाळ असेल तर हो
तर तुम्हाला त्याच्याविषयी माहिती आहे की काही थोडी जुन्या काळात?
आहेच. आणि अधिक आता त्यातल्या चुना जर म्हटलं तर पेमगिरीमध्ये चुन्याची खाण होती आणि बराचसा चुनाचा व्यापार इथून होत होता.
ओके.
आजही आपण जर इथले पाये पाहिले, ह्या गडावरचे जे अवशेष आहेत त्या एकदम खाली जर गेले तर त्या पायाला चुन्याचा एवढा जाड लेअर चुन्याचा दिलेला आहे.
ओके. ओके.
तेव्हा सुद्धा त्या चुन्यामध्ये काही गुळ डाळ मिक्स केलेले असू शकते.
ओके. आणि प्रेक्षकांना एक सांगायचं आहे की जे कोल्हे सर आहेत ते स्वतः एक इतिहास अभ्यासक आहेत. त्यांचा बऱ्यापैकी इतिहास आणि जो शिवकालीन असेल, सातवाहनकालीन असेल, यादवकालीन असेल, त्या गोष्टींमधल्या बऱ्याचशा त्यांचं वाचन आहे आणि त्यांचा त्याच्याकडे खूप मोठा संदर्भ आहे. त्यासाठीच ते आपल्याला याची माहिती देत आहे आणि ते स्वतः या नेटिव्ह या पेमगिरी गावचे आहेत. त्यामुळे आज आम्हाला योग आला इथे येण्याचा आणि त्यांनी आम्ही आज बघितलं आजूबाजूचा परिसर, तर त्यांनी आपल्याला आज वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि भेटूया आपण पुढचे.
एक तुम्ही बोललात इतिहास अभ्यासक आहेत,
बरं बरं बरं, एक मिनिट. ते नाही पॉज करत नाही, नवीन बाईट टाक, मध्ये टाकू त्याला. ऐक ना, वेळ दिला धन्यवाद. नमस्कार सर, भेटूया.
म्हणजे बोललात इतिहास अभ्यासक आहेत, नक्कीच इथं काही सामाजिक कामं, इतिहासाचा अभ्यास माझा चालू असतो. यासाठी डॉक्टर संतोष खेडलेकर सर संगमनेरला आहेत, आमचे रोहित डुबे पाटील साहेब आहेत पुण्यामध्ये.
ओके.
आम्ही पुण्यामध्ये शहाजी महाराज अध्यासन केंद्राची उभारणी केली आहे, HV Desai college शनिवार वाड्याच्या एक्झॅक्ट मागेच आहेत.
Okay. Okay.
तर त्या ठिकाणी बरेचसे PhDचा अभ्यास करणारे मुलं जाऊन संशोधन अभ्यास करू शकतायत सध्या, आणि बरंचसं मटेरियल त्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही ते गोळा करून आणतोय.
ओके. Okay.
आणि याच्यामध्ये सर्वच प्रकारे म्हणजे स्थापत्य शैलीसारखाही अभ्यास असेल किंवा ऐतिहासिकही अभ्यास असेल, अशा भौगोलिक ऐतिहासिक पद्धतीने त्या ठिकाणी अभ्यास आता सध्या चालू असतो.
ओके. आणि हा इतिहासाचा विषय निघालाच तर मला एक तुम्हाला विचारायचं आहे, जसं आपण जस्ट आता या व्हिडिओच्या आधी एक थोडी चर्चा केली, त्यावेळेस तुम्ही जे सांगितलं की हा जो एक जुन्या काळातला एक सभा मंडप होता आणि इथे एक शहाजी महाराजांची सभा वगैरे व्हायची किंवा त्या गोष्टी इथे व्हायच्या, तो हा पूर्ण परिसर तोच आहे का?
हो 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 हो, तोच परिसर आहे हा. या ठिकाणी आपण जे पाहतोय तिकडे पेमादेवी मंदिर आहे छोटस, तर त्याच्यावरचा हा सपाट भाग आहे.
ओके. ओके. हा.
या ठिकाणी आपण जेव्हा येतो तर कधीच इथे आपल्याला भिंती नाही सापडल्या, सगळे काही ओबडधोबड पडलेले चौकोनी दगड बरेचसे दिसले.
ओके. ओके.
तर त्यानुसार असं लक्षात आलं की या ठिकाणी शहाजी महाराजांनी स्वराज्याचा संकल्प केला, एक मूर्तुजा छोटा आणला निजामशहाचा आणि राज्य आपल्या हातात घेतलं त्यांनी.
आणि जसं की तुम्ही सांगितलं होतं आधी की याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा पण पाऊल खूण आहेत आणि शहाजी महाराजांचा पण खूप मोठा वेळ त्यांचा या किल्ल्यावरती गेलेला आहे आणि हा एक असा दुर्लक्षित किल्ला म्हणता येईल, कारण स्वतः मी या तालुक्यातला असून पण किंवा बरेचसे माझे मित्रपरिवार या तालुक्यातला असून पण कधी एवढं याविषयी ऐकलं नाही.
नक्कीच. नक्कीच नक्कीच. हो, नक्कीच.
तर ते एक सांगा आम्हाला.
तर झालं असं की शिवरायांचा जन्म आपण पाहतो 19 फेब्रुवारी 1630चा आहे.
हा, तेच.
30 नंतर शहाजी महाराज हे तेव्हा परांडा भागात असतील, खालचा देवगिरी किल्ल्याच्या खाली, तर ते निजामाचे वजीर होते आणि त्यांनी संपूर्ण तिकडून इथे येत या ठिकाणी स्वराज्याची सुरुवात करण्याचा प्रयत्न अशा प्रकारे केला की निजामशाहीच संपुष्टात आणली आणि स्वतः वजीर राहून त्यांनी छोट्या मूर्तुजाला इथं आणून मांडीवर घेतले आणि संपूर्ण मराठ्यांनीच इथे राज्यकारभाराला सुरुवात केली.
ओके. ओके.
तर ते घडले असे की 1633 ला त्यांनी या ठिकाणी जो राज्याभिषेक केला त्या मूर्तुजाचा. तर तुम्ही जे प्रश्न विचारलात की शिवाजी महाराज इथे होते का, तर राज्याभिषेक 1633 ला झाल्यानंतर 1636 इतक्या मोठ्या कालखंडापर्यंत शहाजी महाराजांनी इथून राज्यकारभार पाहिला.
ओके.
तर एवढ्या मोठ्या कालखंडात इथं जिजामाता आल्या नसतील का, इथे शिवराय आले नसतील का?
Yes yes.
तर या माती पाण्याचे संस्कार शिवरायांवरती नक्कीच आहेत.
आणि अजून एक प्रश्न आहे माझा, जसं की आता शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, तर शिवनेरी किल्ला पण इथून खूप जवळ आहे.
बरोबर आहे, जवळ आहे आपल्या आत्ताच्या दक्षिण बाजूला इकडे.
हा, किती जवळ आहे तरी, किती अंतर आहे?
तरी जर आपण जर हायवेने जर गेलो आपल्या संगमनेर हायवे पासून तर नारायणगाव पर्यंत जेव्हा जातो तर एक जवळपास 60 किलोमीटर तिथून आणि पुढे 20 एक किलोमीटर असं 60 ते 70 किलोमीटर आपल्याला जावं लागतं.
हा, 40 किलोमीटर. हा, म्हणजे जवळ आहे. आणि हा, बरोबर. धन्यवाद तुम्ही आम्हाला ही माहिती दिली. तर आपण आपल्या विषयाकडे परत येऊया. जो आपला विषय होता की जो बांधकाम जे आता ही compound wall झालेली आहे, म्हणजे ही compound wall जरी या ट्रस्टने केली आहे किंवा जरी या किल्ल्यावर केली आहे, तर तुम्हाला जर कोणाला घरी तुमच्या जर अशी जुन्या बऱ्याचशा घरांना पण आपण आजकाल बघतो की लोक हौशी लोक करतात, तर ते पण तुम्ही करू शकता. आणि हे जे आहे याचं जे फाउंडेशन एवढं स्ट्रॉंग असतं आणि याची जी सगळ्या गोष्टी एवढ्या स्ट्रॉंग असतात <clears throat> त्यामुळे काय होतं, कधी कधी ज्यावेळेस समजा हेवी इम्पॅक्ट वगैरे होतो, अर्धांचा हे होतो, तर त्याच्यावरती पण याचा इफेक्ट होत नाही.
हो, आता
आणि याची जी थिकनेस आहे जवळजवळ 1.5 फुटाची ही थिकनेस आहे या कंपाऊंड वॉलची, तुम्ही बघू शकता. आणि जी याच्यामध्ये सिमेंट ग्राउटिंग केलेलं आहे, म्हणजे दोन दगड आहेत, हे दोन दगड आणि प्रत्येक दगडाच्या मध्ये सिमेंट ग्राउटिंग केलेलं आहे त्याच्या स्ट्रेंथिंगसाठी आणि त्याच्या बॉन्डिंगसाठी. तर प्रत्येक स्टोनचा इंटरलॉक झालेला आहे आणि त्यामुळे काय झालं नाही, कधीही लवकर हे काय होतं आपण निघणार नाही. आणि अर्धन जर भूकंप बाधित जरी क्षेत्र असेल तर तिथे पण एक चांगला ऑप्शन ठरू शकतो. फक्त याचा जो खर्च आहे तो स्टँडर्ड वॉल कंपाऊंड पेक्षा जास्त असेल.
आपण जो भिंत आपण इथे रुंदी पाहिली आता, त्या भिंतीची जर खोली पाहायचा विचार झाला तर आपण इथे आल्यानंतर आपल्याला दिसते का ही भिंत ह्या मातीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर खाली खोल घेतलेली आहे.
हा हा,
आपण त्याचा पाया आधी आपण असं साध्या पद्धतीने दगडानेच पूर्ण भरलेला आहे, कुठेही कॉन्क्रीट इथे वापरलेलं दिसत नाही.
ओके. इकडून नाही नाही, तेच ना. आणि इथं खूप मोठी म्हणजे पूर्ण जवळजवळ एक 10 ते 12 फूट, हा 10 ते 12 फूट या ठिकाणी उंची आहे.
सावकाश खाली खाली पाहू ना. हा, आपल्या उंची पेक्षा जास्त इकडून.
नाही, हे ठीक आहे ना, हे तटबंदीसाठी
अधिक इथं पाणी खाली निघण्यासाठी पाईप काढलेत आपण, जे पाणी आतून जे जिरणार ते खाली मुरून खाली बाहेर येईल.
ड्रेनेज पण केलेलं आहे. नाही, तुमचं कंपाऊंड एकदम म्हणजे ते प्रॉपर केलेलं आहे आणि त्याचे कारागीर पण एकदम जे होते ते एकदम मला तरी जो या क्षेत्रामध्ये आपण काम करतो त्या हिशोबाने एकदम चांगले वाटले.
पक्क आहे बस. हो.
कारण त्यांनी फिनिशिंग आणि जो इंटरलॉक पॉईंट असतो दोन स्टोन मधला आणि त्याच्यामध्ये जे ग्राउंड भरलेलं आहे ते सुद्धा एकदम सुपेरियर क्वालिटीचं आहे. तर एकंदरीत कंपनी अशा ज्या कंपाऊंड वॉल्स खूप हौशी लोक करतात. आणि मित्रांनो, काय असतो, आपण म्हणजे महाराष्ट्रात राहतो आणि आपल्याला एक महाराष्ट्राला एक खूप सुंदर इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शहाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा. तर याच्यामध्ये काय असतं, जुन्या काळ जर आपल्याला आपल्या नवीन आणायचं असेल, आपल्या या पुढच्या पिढीला दाखवायचं असेल, तर आपण नवीन घराची वास्तू उभारत जर असू तर या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीची compound wall करू शकता जे स्टँडर्ड, आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची स्ट्रेंथ कॉम्प्रोमाइज होत नाही, फक्त थोडा खर्च वाढतो. बरं, जर तुमचा बजेट असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे compound wall करू शकता. कारागीर शोधून असा स्टोन आणून तुम्ही या करू शकता. यामुळे काय होतं आणि एक तुमच्या घराला एक प्रॉपर लुक मिळतो आणि जुना इतिहास अजरामर होण्याचे या ठिकाणी तुमची एक चांगली संधी आहे. आणि एक प्रॉपर लुक, एस्थेटिक लुक आजकाल तुम्ही बघत असाल बऱ्याचशा भागांमध्ये, राजस्थान असेल किंवा महाराष्ट्रात पण बरेचसे असे रिसॉर्ट तयार होतात की ज्यामध्ये असे फील लोकांना. आता एक पुण्यामध्ये एक जाधवगड नावाचा एक रिसॉर्ट आहे, तो प्रॉपर ह्या थीम मध्ये बनवला गेला आहे. जुना एक किल्ला आहे, तो किल्ला डागडुजी करून असं बनवलाय. तुम्हाला तुमचं घर बनवायचं असेल, compound wall बनवायचं असेल तर तुम्ही असे स्टोनचा, अशा दगडांचा वापर करू शकता.